जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपी सोबत आली आहे. बाहेर मस्त पाऊस पडतो आणि त्यातल्या त्यात काहीतरी गरम गरम खायची इच्छा होतीये. तर आज म्हटलं काहीतरी चायनीजचा पदार्थ बनवूया. तर आज मी बनवणार आहे नूडल्स, ज्याला आपण चाऊमीन म्हणतो हल्ली. स्ट्रीट स्टाईल भेटत ना असे ठेल्यावर वगैरे, त्या टाईपमध्ये आपण बनवणार आहोत. मस्त गरमागरम पावसासोबत खाऊया छान. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर म्हणजे सगळ्यात आधी इथे ना पाणी बॉईल करायला ठेवायचं. मी इथे अर्धा ते एक लिटर पाणी ॲड केलं. छान अशी उकळी येऊ द्यायची. आणि इथे मी हे नूडल्सचं पॅकेट घेतलं आहे, इझिली कुठे पण मिळून जातं. तर आता हे पाणी उकळतंय ना, ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ ॲड करायचं आहे आणि तेलाचे दोन थेंब ॲड करायचे, जेणेकरून आपले नूडल्स एकमेकांना स्टिक होत नाहीत आणि एकदम सुटसुटीत होतात. हे बघा, अगदी दोन थेंब तेलाचे, जास्त पण ॲड करत बसायचं नाहीये. आणि हे नूडल्स आपण ह्याच्यामध्ये आता ॲड करूया. मी मोडल्या वगैरे नाही आहेत, नाही तर ते प्रॉपर असं खाताना दिसत नाही, त्यामुळे मी जसं होतं तशा टाकले. आणि आता हे नूडल्स ना आपण चार ते पाच मिनटं बॉईल करून घेणार आहोत. जास्त पण शिजवायचे नाही, नाहीतर स्टिकी स्टिकी होतात ते एकदम अशा. सो चला नूडल्स बॉईल होऊ देऊया आपण, तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. तर एक बाजूला आपले नूडल्स बॉईल होत आहे, तोपर्यंत मी तुम्हाला इथे वेजीस काय घेतले दाखवते. इथे मी एक कांदा उभा चिरून घेतला आहे. हे आपली कांद्याची पात बारीक चिरून घ्यायची आहे. गाजर घेतले उभं कापून, एक शिमला मिर्च आणि इथे अद्रक आणि लसूण असं बारीक चिरून घेतलं आहे मी. अद्रक किसून घेतलं आणि लसूण चिरून घेतला आहे. तर म्हणजे हे बघा, नूडल्सला आपल्याला छान अशी उकळी आलेली आहे. बघूया आपण एक शिजली आहे का. नूडल्स आपल्याला पूर्ण हंड्रेड पर्सेंट शिजवायचे नाही आहेत, eighty to ninety percent cook करायचे आहेत. हे बघा, मस्त नूडल्स आपल्याला पाहिजे तशा झालेत. ओव्हरकुक झाल्या ना तर एकदम स्टिकी स्टिकी होऊन जातात, त्यामुळे हे बघा आपल्याला अशा नूडल्स हव्या आहेत आणि तशाच झाली आहेत. सो आता आपण गॅस बंद करूया. आणि म्हणजे गॅस बंद केला ना की नूडल्स त्याच पाण्यात ठेवायच्या नाही आहेत आपल्याला. हे बघा, मी अशी चाळणी ठेवली आणि त्याच्याखाली टोप ठेवून असे ह्या नूडल्स ह्याच्यामध्ये काढून घ्यायचेत आपल्याला, जेणेकरून आपल्या नूडल्स ओव्हरकुक होणार नाहीत. हे बघा, अशा काढून अशा सुटसुटीत करून ठेवायच्या, जेणेकरून त्याचं पाणी गळून जातं सगळं आणि नूडल्स पण आपल्या सुटसुटीत राहतात. एकदम बघू शकता किती मस्त दिसत आहेत. तर हे नूडल्स आता थंड होऊ द्या. आता आपण मस्त बाकीच्या वेजीस फ्राय करून घेऊया. तर आपले नूडल्स एक बाजूला छान थंड होत आहेत, शिजलेत त्या. आता कढईमध्ये मी ना तीन ते चार चमचे तेल ॲड करणार आहे. तेल मस्त तापू द्यायचं आहे, हाय फ्लेमच ठेवायची आपल्याला हे चाऊमीन बनवताना, कारण स्मोकी फ्लेवर यायला पाहिजे ना, तसा बारीक गॅसवर येत नाही, त्यामुळे हाय फ्लेम ठेवायची. आता मी इथे लसूण घेते, सहा ते सात लसणाच्या पाकळ्या मी बारीक चिरून घेतले आणि हे आलं किसून घेतलंय थोडंसं, ते दोन्ही पण ॲड करूया आपण.
हे बघा, आता हे देखील तळतंय, तर त्याच्यामध्ये मी हा कांदा ॲड करणार आहे. आणि हाय फ्लेमच ठेवायचे, चुकून पण बारीक गॅस करू नका बिलकुल पण. कांदा आता दोन ते तीन मिनिटं आपण फ्राय करून घेऊया. तर हे बघा, कांदा मस्त आपला तळलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी इथे शिमला मिर्च ॲड करणार आहे, गाजर, कारण गाजर शिजायला वेळ लागतो त्यामुळे मी आत्ताच टाकलंय. आणि हे पण दोन तीन मिनिटं तेलात आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. तर आपले वेजीस पण मस्त टॉस झालेत तेलामध्ये. तर आता मी इथे ना एक, एक चमचा सोया सॉस ॲड करणार आहे. त्याच्यानंतर एक चमचा शेजवान चटणी ॲड करणार आहे मी. तुम्हाला इथे हवं असेल ना तर red chilli sauce, green chilli sauce, vinegar वगैरे टाकू शकता, पण मी एकदम घरगुती पद्धतीने बनवतेय त्याच्यामुळे मी बाकी काय ॲड नाही केलं, जे घरात होतं तेच ॲड करते. सो इथे मी सोया सॉस ॲड केला आहे, शेजवान चटणी आणि टोमॅटो केचप अर्धा चमचा. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. ते व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. आणि आता जे आपण नूडल्स बॉईल केलेले ना, हे बघा मस्त सुटसुटीत झालेत राव, थोडे पण चिकटले नाही आहेत एकमेकांना. ते ह्याच्यामध्ये ॲड करायचेत आपल्याला. आणि आता या नूडल्समध्ये ना आपल्याला अर्धा चमचा काळी मिरी पावडर पण ॲड करायची आहे, त्याच्यामुळे ना टेस्ट इतकी मस्त लागते ना आपल्या नूडल्सला. तर अर्धा चमचा काळी मिरी पावडर आणि मीठ तर आपण नूडल्स बॉईल करताना टाकलेलं, त्यामुळे मी अगदी थोडंसं मीठ ॲड करणार आहे इथे. जर कमी वाटलं तर नंतर ॲड केलं तर चालेल, पण खारट नको व्हायला. आणि हे बघा, आता हे आता असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला सगळं, जरा असं टॉस करायचं जेणेकरून आपले नूडल्स असे ना तुटत नाहीत. आणि आता तीन चार मिनटं आपण ना हे हाय फ्लेमवरच परतून घ्यायचं आहे असं, जेणेकरून सॉसेस आपल्या नूडल्समध्ये प्रॉपर मिक्स होतील. मस्त मध्ये मध्ये टॉस करत राहायचं हे बघा असं. आणि कलर बघू शकता कसला अप्रतिम आला आहे, बाहेर जसं भेटतं सेम तसंच दिसतोय. आणि नूडल्स बघितलं तर बघा ना किती सुटसुटीत झालेत एकदम, अजिबात स्टिकी झालेला नाहीयेत नूडल्स आपल्या. तर आता आपले नूडल्स रेडी आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण ही कांद्याची पात टाकूया, आपला स्प्रिंग ओनियन, आणि गॅस बंद करूया. तर मंडळी अगदी स्ट्रीट स्टाईल किंवा रेस्टॉरंटमध्ये जसे नूडल्स भेटतात ना तसे आपले रेडी आहेत. आणि बघू शकता कसले अप्रतिम दिसत आहेत राव, जरा पण चिकट झालेले नाही आहेत किंवा. आणि हे बघा नूडल्स अख्खेच्या अख्खे दिसत आहेत, एकदम भारी. पावसाळा आणि स्ट्रीट स्टाईल चाऊमीन खाण्यात जी मज्जा आहे ना ती कशातच नाही आहे राव. वाव, हे बघा वेजीसचा कलर देखील बघा ना आपला कसला भारी दिसतोय. थोडंसं स्प्रिंग अनियन.
मंडळी, मस्त असं आपलं स्ट्रीट स्टाईल चाऊमीन रेडी आहे. नूडल्स म्हणा, चाऊमीन म्हणा, काहीही म्हणा, खूप टेस्टी तर दिसतंय मला. एक घास खाऊन बघूया आपण कसा झालाय. हे बघा, वाव, खूप टेस्टी झालाय यार. आणि फक्त दहा मिनिटात ही रेसिपी पण होऊन जाते, जास्त काही वेळ पण लागत नाही. तर घरी नक्की ट्राय करून बघा, घरच्यांना खूप आवडेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहील मी अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.